जिचे आडनावच घोटाळे आहे अशा नवरीसह सहा जणांच्या टोळक्याला एकाच मुलीबरोबर अनेकांची लग्न लावल्याप्रकरणी अटक करण्यात Narayngaon पोलिसांना यश आले आहे. खोडद व गुंजळवाडी आर्वी येथील शेतकरी कुटुंबातील दोन युवकांबरोबर 1.5 महिन्यात एकाच मुलीचा विवाह लावून दागिने व रोख रक्कम मिळून 4.5 लाख रुपयांचा मुद्देमाल घेऊन पलायन केलेल्या टोळीतील जयश्री बाळू घोटाळे वय 35, राहणार मुरंबी, शिरसगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक हिच्यासह सहा जणांना Narayngaon पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर व प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दिली. दरम्यान बनावट नवरी जयश्री घोटाळेसह तुकाराम भाऊराव मांगते वय 23, बनावट मावशी मीरा बन्सी विसलकर वय 39, दोघेही राहणार अंबुजावाडी, इगतपुरी घोटी, जिल्हा नाशिक. एजंट शिवाजी शंकर कुरकुटे वय 64, राहणार कुरकुटेवाडी, बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. बाळू भिकाजी काळे वय 46, राहणार बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. तसेच बाळू गुलाब सरवदे वय 41, राहणार गुंजाळवाडी आर्वी, तालुका जुन्नर. या आरोपींना मंगळवार दिनांक 6 जून रोजी अटक करण्यात आली. या आरोपींनी संगनमताने राजश्री बाळू घोटाळे हिचा हरीश बळीराम गायकवाड वय 35, राहणार खोडद, तालुका जुन्नर याच्याशी 28 मे 2023 रोजी आळंदी येथे व सागर प्रभाकर वायकर वय 33, राहणार गुंजाळवाडी, तालुका जुन्नर याच्याशी 10 मे 2023 रोजी जुन्नर येथे विवाह लावून दिला होता. हरीश गायकवाड यांच्याशी विवाह लावताना बनावट नवरी घोटाळे हिने अश्विनी रामदास गवारी व सागर वायकर यांच्याशी विवाह लावताना संध्या विलास बदादे असे नाव सांगितले होते. हे लग्न जमवण्यासाठी या आरोपींनी वायकर यांच्याकडून 1,30,000 रुपये रोख तर हरीश गायकवाड यांच्याकडून 1,60,000 रुपये रोख घेतले होते. लग्न लावल्यानंतर फसवणूक करणारी मुलगी धार्मिक विधीसाठी 4 ते 5 दिवस सासरी राहत असे. त्याच्यानंतर मावशी मीरा बन्सी विसलकर ही नवरी मुलीला घेऊन माहेरी जात होती. त्यानंतर नवरी मुलगी दागिन्यासह फरार होत असे. या आशयाची तक्रार हरीश गायकवाड व सागर वायकर यांनी Narayngaon पोलीस स्थानकात 2 जून 2023 रोजी दिली होती. याच प्रकारे आळेफाटा येथे सुद्धा एका तरुणाची फसवणूक झाली आहे. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आरोपीचा शोध लावण्यासाठी पथके तयार करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अपर पोलीस अधीक्षक नितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, पोलीस कर्मचारी बांगर, काठमोरे, दरवडे व केंद्रे यांच्या पथकाने संगमनेर व नाशिक भागातून या आरोपींना अटक केली आहे. अशा पद्धतीने फसवणूक झालेल्या तरुणांनी संबंधित पोलीस स्थानकात तक्रार द्यावी असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी पत्रकारांशी बोलताना केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
Narayngaon पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये CR number 226/23, 420, 406, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्यामध्ये तरुण मुलगा, विवाहासाठी इच्छुक असलेला मुलगा, याला लग्नामध्ये मुलगी देतो आणि त्या मुलीशी लग्न केल्यानंतर त्याची फसवणूक झाल्याची त्याला माहिती कळाल्यानंतर त्यांनी Narayngaon पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. तर ही जी लग्न लावणारी जी टोळी आहे, या टोळीमध्ये 2 मुली आणि 4 ते 5 लोक आहेत. ही मोठी टोळी कार्यरत आहे. जे तरुण मुलं आहेत, ज्यांना लग्न करण्यासाठी मुली मिळत नाही, अशा लोकांना एजंटामार्फत बोलवून आमच्याकडे मुलगी आहे, आम्ही तुम्हाला मुलगी देऊ इच्छितो असं बोलवून लग्न लावून, लग्न लागल्यानंतर ती मुलगी 2 ते 3 दिवस त्या मुलाबरोबर राहते आणि ती निघून जाते. तर या लग्न लावण्याच्या प्रक्रियेमध्ये आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये मुलांची झालेली आहे. तर Narayngaon पोलीस स्टेशनचे इन्चार्ज API Tathe व त्यांची टीम, DBची टीम यांनी तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून नाशिक येथून ही गँग पकडलेली आहे. या गँगकडे चौकशी करत असताना असं लक्षात आलं आहे की जवळजवळ 20 ते 22 नवरदेव मुलं, लग्न इच्छुक करणारे जे मुलं आहेत त्यांना त्यांनी फसवलेलं आहे. तरी त्याचा तपास नारायण पोलीस स्टेशन करत आहे आणि हा संपूर्ण तपास करत असताना पुणे ग्रामीणचे SP साहेब गोयल सर, त्याचप्रमाणे ॲडिशनल SP Gatte sir यांच्या मार्गदर्शनाखाली Narayngaon पोलीस स्टेशन व जुन्नर उपविभागीय डिव्हिजन यांनी तपास केलेला आहे. त्याच्यामध्ये टोटल आरोपी मिळालेले आहेत. परंतु जनतेला आम्ही सांगू इच्छितो, आवाहन करतो की जे तरुण मुलं आहेत, ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत, अशा मुलांनी कुठलाही नातं संबंध करताना किंवा लग्न करताना पूर्ण त्या खानदानाची माहिती घेतली पाहिजे, असे मी जनतेंना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.